धुळे सोलापुरातील शिवरत्न नगर येथे चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमा पूजन करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे डॉक्टर खरे, उद्योजक सिद्धू केंगनाळकर, B S N L G M Mabrum Khane, P I Ghodke, doctor Shinde, Wagholi सूतगिरणीचे संचालक यश आठवले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य यतिराज होनमाने, doctor Padalkar, Hiremath sir, Shekhar sir, Salgar sir, Marde sir, Patil sir, Mabrum Khane sir, Suraj Jadhav, Shrikant Chavan, Javir sir, Dattatray Honmane, Madne sir, Kamble sir, Sangeeta Honmane, Manisha Markad यांची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत होनमाने, उपाध्यक्ष चंद्रकांत मारकड, सचिव अंबादास पांढरे, सहसचिव विष्णू मारकड, खजिनदार महादेव पुजारी, सदस्य भास्कर बंदपट्टे, सदस्य गणेश कांबळे, कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी प्रमुख अतिथींचे श्रीफळ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा कोळी यांनी केले, तर अक्षय हांडे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अक्षय हांडे, अजिंक्य हांडे, सुशांत होनमाने, तन्मय मारकड, अथर्व मारकड, सुबोध होनमाने, शहानूर नदाफ, आकाश धोत्रे, बंडू नदाफ, प्रेम सिंग व चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन्सच्या टीमने परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.